परभणी शहरात अज्ञात चोरट्यांचा धुमाकूळ, एस एस मोबाईल शॉपी फोडली, तब्बल पंचेचाळीस लाखाचा मुद्देमाल चोरला. परभणी शहरातील वसमत रोड परिसरात असलेल्या एस एस मोबाईल शॉपीमध्ये सात ते आठ अज्ञात चोरट्यांनी दुकानात मध्यरात्रीच्या सुमारास प्रवेश करून तब्बल पंचेचाळीस लाखाचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना घडली असून याच परिसरात एका बँकेचे एटीएम फोडण्याचा प्रयत्न झाले असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण दिसून येत आहे. याबाबत अधिक वृत्त असे की परभणी शहरातील वसमत रोड परिसरात असलेल्या योगेश झरकर यांचे एस एस मोबाईल शॉपी आहे. या दुकानात विविध प्रकारचे मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक साहित्य विक्री केलं जात असतो. बुधवारी रात्री शहरात पाऊस सुरू होता. दुसरीकडे अनेक भागात वीज पुरवठा खंडित होता. या दरम्यान महामार्गावरील मोबाईल शॉपीला चोरट्यांनी लक्ष्य बनविले. मध्यरात्री दुकानाच्या शटर वाकून दुकानात प्रवेश करून विविध प्रकारचे मोबाईल साहित्य अज्ञात चोरट्यांनी एका पिकअप वाहनामध्ये टाकून चोरून नेले आहे. घटनेची माहिती मालकाला मिळताच त्यांनी घटनास्थळी भेट दिली असता त्यांना लक्षात आले की आपली चोरी झाली. त्यानंतर पोलीस प्रशासनाला कळविण्यात आले. दरम्यान घटनास्थळी नवा मोंढा पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पथक, फिंगरप्रिंट यासह श्वान पथक दाखल झाले होते. गुरुवारी रात्री उशिरापर्यंत या प्रकरणी गुन्हा नोंद झालेला नव्हता. मात्र या घटनेत मोबाईल शॉपीतील पंचेचाळीस लाख शहाऐंशी हजार दोनशे सत्तावन्न रुपयाचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची माहिती दुकान मालक योगेश झरकर यांनी दिली आहे. दरम्यान एवढी मोठी चोरी झाल्याने या परिसरातील व्यापारी व नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून अज्ञात चोरट्यांचा तात्काळ शोध पोलीस प्रशासनाने लावावे व गस्तीत वाढ करण्यात यावी म्हणून नागरिकातून मागणी जोर धरत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.